नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. बऱ्याच वेळा मराठी भाषेमधला दवंडी हा शब्द वापरात येतो. आत्ताच्या नव्या पिढीला या शब्दाचा अर्थबोध होत नाही. जुन्या मंडळींना हा शब्द माहिती आहे. खास करून ग्रामीण भागामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना हा शब्दप्रयोग अतिशय प्रचलित आहे. दवंडी म्हणजे आत्ताच्या भाषेत सांगायचं तर लाऊडस्पीकर, म्हणजे तुमचा आवाज अधिकाधिक मोठा होऊन अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याची ती यंत्रणा. ग्रामीण भागामध्ये पूर्वी कुठल्याही ग्रामपंचायत स्तरावरती एखादा विषय असेल आणि सगळ्या गावाला जर कळवायचं असेल तर ते कळवायचं कसं? तर गावामधला बँड पथकातला हलकी वाजवणाऱ्या माणसाला बोलवलं जायचं आणि त्यांनी ते गावभर गावातल्या चौका चौकामध्ये जाऊन हलकी वाजवून लोकांचं लक्ष वेधून घ्यायचं आणि जी काही माहिती आहे ती लोकांना सांगायची. उदाहरणार्थ, अधिक पाऊस येण्याचे संकेत आहेत, पूर येण्याची शक्यता आहे, किंवा शासनाच्या एखाद्या योजनेचं अनुदान येणाऱ्या कागदपत्र जमा करायची आहेत, अशा अनेक गोष्टी या दौंडीतून सांगितल्या जायच्या. आता काय झालं की एकूण विज्ञानात प्रगती झाली, मोबाईल आला, मोबाईलमध्ये मेसेज येतात. आता जवळजवळ ग्रामीण भागामध्ये देखील बहुतेकांकडे मोबाईल आहेत, मेसेज अगदी अँड्रॉइड मोबाईल आहेत, पण तरीही दौंडीचं महत्त्व ग्रामीण भागात अजूनही शिल्लक आहे. कारण थेटपणे लोकांपर्यंत सहज तो मेसेज पोचत असतो आणि म्हणून ती व्यवस्था अजूनही चालू आहे. म्हणजे वर्षातनं किमान एक दहावीस वेळा तरी अशा पद्धतीनं दौंडीच्या माध्यमातून गावापर्यंत लोकांना मेसेज दिला जातो. आता दौंडीचा शब्दप्रयोग बघा कसा आपल्या बोलीभाषेत पण आहे. अरे बाबा, तुला सांगितलं होतं ना, आता तू तुझ्यासाठी काय दौंडी द्यायची का? म्हणजे किती वेळा तुला सांगायचं, म्हणजे तुला सांगितलेलं कळत नाही का? मग दौंडी दिली म्हणजे गावाला सांगितलं. एखादी गोष्टीचं निमंत्रण कोणाला दिलं? अहो सांगितलं होतं ना तुम्हाला या म्हणून एकदा, काय दौंडी देऊन निरोप द्यायचा का तुम्हाला? अशी एक बोलीभाषेतली पद्धत आहे. अशा अर्थाने तो दौंडी शब्द आहे. तो व्यक्ती विशिष्ट, तो म्हणजे बघा लाऊड स्पीकिंग, लाऊड थिंकिंग हे जसं आहे, लाऊड स्पीक, मोठ्या आवाजामध्ये जाऊन तो हलकी वाजवून चौका चौकात सांगतो. नेमकं आत्ताच्या पिढीला काय असते दौंडी हे ऐकण्यासाठी दौंडी ठिकठिकाणच्या गावामध्ये कशी दिली जाते जरा बघून घ्या.
गणिगाच्या तळ्याचं पाणी कवा बी सुटणार आहे. आपल्या आपल्या जनावरांची माणसाची काळजी घ्यावी हो.
पाहिलं आणि ऐकलं, याला म्हणायचं दौंडी. नव्या पिढीला याचं आकर्षण वाटत असेल की जे शहरी भागात राहतात, ज्यांनी कधीच ऐकलं नाही, पण आजही ही ग्रामीण भागामध्ये पद्धत आहे, रूढ आहे. आणि पूर्वी आपल्याकडे पद्धती कशा होत्या याचं आत्ताच्या विज्ञान युगामध्येही हे उदाहरण टिकून आहे. मित्रांनो, हे अशा अनेक विषय आहेत की जे ग्रामीण भागांमध्ये चालतात. त्यातला हा दौंडी विषय पुढच्या पिढीला नीट समजावा यासाठी केलेला हा व्हिडिओ. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.